नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश गुरुजी यूट्यूब चॅनलवरती मी प्राध्यापक राजेश कागणे आपले स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण NEET परीक्षा जी National Eligibility cum Entrance Test ही परीक्षा जी आहे, MBBS, BDS, BMS, BHMS, nursing, BPTH, BVSc या प्रवेशासाठी जी प्रवेशपूर्व परीक्षा होत असते, त्या परीक्षेचे जे हॉल तिकीट असतात, ॲडमिट कार्ड असतात, ते नेमकं काय काय त्या हॉल तिकीटवरती दिल्या जात असतं, आपल्याला काय पाहणं महत्त्वाचं आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, सूचना ह्या संपूर्ण इंग्लिशमध्ये असतात म्हणून आपण बघत नाहीत. ह्या सूचना पाहणं अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. चला आपण सर्वप्रथम बघूयात की कशा काय काय असतं त्या ॲडमिट कार्डवरती आणि काय पाहणं बंधनकारक आहे. बघा, आपल्यासमोर अशा प्रकारचं ॲडमिट कार्ड आल्याच्यानंतर आपण सर्वप्रथम आपला रोल नंबर बघून घ्यायचा. त्यानंतर त्याच्यापुढे ॲप्लिकेशन नंबर आहे, विद्यार्थ्याचं नाव आहे, वडिलाचं नाव आहे, आईचं नाव आहे, आपली जन्मतारीख सगळ्यात महत्त्वाची, आपला जात प्रवर्ग आहे त्याच्यामध्ये. आणि हे सगळं पाहत असतानाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपल्याला आपला जो फोटो आहे त्या फोटोखाली नाव, आपले सिग्नेचर आणि अशाच प्रकारची सिग्नेचर आपल्याला या ॲडमिट कार्डवरती खाली बघा मी सांगेल तिथे आपल्याला करायची असते. या ठिकाणी आपल्याला आपलं मीडियम आहे, हे इंग्लिश शक्यतो असतं. तारीख आहे परीक्षेची, वेळ केव्हा आहे, आपल्याला रिपोर्टिंग टाईम आपल्याला केव्हा आहे. रिपोर्टिंग टाईमच्या नंतर 1 मिनिट जरी झाला, या ठिकाणी 11चा रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे सकाळचा, 1 मिनिट एक्स्ट्रा जरी झाला विद्यार्थी मित्रांनो तरी वर्गामध्ये प्रवेश मिळत नाही. आणि म्हणून क्लोजिंग टाईम जे असते, डेट क्लोज टाईम जे असते, हे अतिशय महत्त्वाचे असते, 11 वाजल्यापासून ते 1:30 वाजेपर्यंत. पण आपण 11 ते 12च्या दरम्यानच प्रवेश करायचा, ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपला जो पेपर आहे तो 2 वाजता चालू होत असतो. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आपण वेळेवरती जाणं. आपलं केंद्र क्रमांक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी बघा अशा पद्धतीने केंद्र दिलेलं आहे, विद्यार्थ्याच्या केंद्राचा ॲड्रेस आहे, तो आपण सगळ्यात आधी बघून ठेवायचा असतो. त्यानंतर पेज नंबर दुसरा असतो बघा, तर ह्या पेज नंबरती इथे पहा, या ठिकाणी तुम्हाला कॅन्डिडेट फोटो, आपला जो फोटो आहे तो जो फोटो आपण वर बघा इथे दिसतो आहे, इथे आपण फॉर्म भरत असताना जोडलेला होता का, तोच फोटो या ठिकाणी आपल्याला स्टिक करायचा आहे. आणि फोटो स्टिक केल्याच्या नंतर ह्या आधी हॉल तिकीट आपल्या हातात पडल्या पडल्याच करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट्स लेफ्ट हँड थंब, या ठिकाणी डाव्या हाताचा अंगठ्याची निशाणी आपल्याला इथे उमटवायची. तुमच्या हातात हॉल तिकीट आल्या आल्या हे स्वतः तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर त्याच्यापुढे बघा candidate signature to be sign the day of examination in the presence of invigilators only. ती गार्डिंगवर असलेल्या सरांच्या समोर करायची, आधी तुम्ही करायची नाही. हॉल तिकीट हातात आल्या आल्या फक्त दोनच काम करायचे आहेत, एक फोटो चिटकवायचा आहे आणि या ठिकाणी लेफ्ट हँडचा थंब. आणि आता या ठिकाणी नंतर बघा इथे पुढे आहे तुमचा मोठा फोटो जो आहे तो 4 बाय 6चा आपण फोटो जो आपण फॉर्म भरत असताना अपलोड केला होता आणि तो आता तुमच्याकडे आहे, तोच फोटो या ठिकाणी परत, म्हणजे दोन फोटो चिटकवायचे आहेत, एक छोटा पासपोर्ट फोटो आणि एक 4 बाय 6चा एक फोटो. आणि हा फोटो चिटकवल्याच्या नंतर बघा या ठिकाणी "To sign across the photograph" अशी तिरकी साईन त्याच्यावरती, सिग्नेचर आपल्या त्याच्यावरती करायची. ही आधीच करायची सेंटरला जाण्याच्या आधी. त्यानंतर बघा इथे एक्झामिनेशन डेट दिलेली आहे, हे पुन्हा रोल नंबर आहे तो आपलं आणि खाली signature of invigilator. Invigilator signature ही वर्गात गेल्यानंतर ते गार्डिंगवरती सर करतील. परत विद्यार्थ्याची इथं दुसरी सही आहे, कॅन्डिडेट सिग्नेचर, हे सुद्धा आपण एक्झामिनेशन हॉलमध्ये करायचे आहे. त्यानंतर खाली जनरल इन्स्ट्रक्शन दिले जात असतात की आपला फोटो कसा असावा वगैरे वगैरे. आता पेज नंबर 3 जे आहे, पेज नंबर 3वरती फार महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो, लक्षात ठेवा, तीनही पेज आपल्याला डाउनलोड करायचे आहेत आणि तीनही पेज डाउनलोड करून घेऊन जायचे आहे. या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे, बरेचसे विद्यार्थी ही कलर ॲडमिट कार्डचा आग्रह धरतात. असं काही नाही, कलर ॲडमिट कार्डच न्यावं असं काही नाही. आपल्याला जे ब्लॅक अँड व्हाईट तुम्ही डाउनलोड करता, A4 पेपरवरती फक्त घेऊन जावं प्रिंट, इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बघा, या सूचना पाहत असताना आपल्याला बघा, "Candidate must reach the center." विद्यार्थ्याने अगदी दिलेल्या वेळेवरती 11 म्हणजे 11 वाजता केंद्रावरती जावं. त्यानंतर केंद्रावरती क्लोजिंग टाईमच्या नंतर, जो क्लोजिंग टाईम दिला त्याच्यानंतर एंट्री दिल्या जाणार नाही. त्यानंतर सूचना क्रमांक 3, हॉल तिकीट जे आहे आपल्यासोबत न्यायचं आहे. एक वाटल्यास तुम्ही प्रिंट काढून घरी ठेवून द्या, म्हणजे हॉल तिकीटची. आणि त्यानंतर no completion of examination, please intention invigilator. इन्व्हिजिलेटरच्या समोर कुठल्याही प्रकारची आपल्याला हुज्जत घालायची नाही. त्यानंतर all candidate are required to download and careful instruction with the. आता हे जे इन्स्ट्रक्शनचं पेज आहे, हे बरेचसे विद्यार्थी डाउनलोड करत नाहीत, ते आपण डाउनलोड करून घ्यायचं, वाचायचं आहे. इंग्लिशमध्ये असल्यामुळे तुम्ही वाचत नाही, म्हणून मी या ठिकाणी मुद्दाम पूर्ण सूचना सांगत आहे. ह्या पूर्ण सूचना आपण तुम्ही काळजीपूर्वक ऐका आणि त्याची अंमलबजावणी करा. This admit card consist page 1, 2 and 3. या ठिकाणी तीनही पेजेस आहेत, या तीनही पेजेस तुम्ही डाउनलोड करून घ्यावं असं NTAचं मत आहे. The admit card is provisional. हे ॲडमिट कार्ड हे तात्पुरतं आहे, कारण तुम्ही परीक्षा देणार आहात, त्यानंतर तुमचा निकाल येणार आहे. Candidate are advised to verify locations examination center. तुमचा जो काही एक्झामिनेशन सेंटर आहे ते आदल्या दिवशी तुम्ही तिथे जाऊन प्रत्यक्ष बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. If religion costume are to wear specify attire, please visit the center. तुम्ही सेंटरला गेल्याच्यानंतर तुम्ही जर मुस्लिम धर्मीय असाल, तुम्हाला पडदा वगैरे अशा पद्धतीचा पडदा बुरखा पद्धती असते, हे सुद्धा तुम्ही त्या सेंटरवरती जाऊन तिथे कळवावायचं आहे, म्हणजे हे वेगळ्या रिलिजननुसारचं आहे. No candidate would allow enter examination center without admit card, valid ID proof and proper frisking. आता तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यानंतर तुमचा ॲडमिट कार्ड ओरिजिनल तुम्हाला दाखवल्याच्यानंतर एंट्री मिळेल आणि तुमचा जो व्हॅलिड ID proof, आपण आधार कार्डच घेऊन जा म्हटलं होतं मॅक्झिमम मुलांना, तुम्ही आधार कार्ड घेऊन जाऊ शकता आणि तुम्हाला तिथं व्यवस्थितरित्या चेक केल्या जाईल. चेक मेटल डिटेक्टरनं चेक तुम्हाला करणं तिथं आवश्यक असतं विद्यार्थी मित्रांनो, म्हणून चेक करूनच जायचं, आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही.
Candidate will be permitted to carry only the item. खाली दिलेले आयटमच तुम्ही वर्गात घेऊन जायचे, दुसरे आयटम कुठलेही घेऊन जायचे नाहीत. त्याच्यामध्ये नंबर 1 ट्रान्सपरंट पाण्याची बॉटल आहे. पिण्याच्या पाण्याची बॉटल तुम्ही घेऊन जा, उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही पिण्याच्या बॉटल ट्रान्सपरंट असायला पाहिजे. बाहेरून मार्केटमधून ती पूर्णपणे विकत घ्या आणि तीच जशाल तशी घेऊन जा, थंड पाण्याची पिण्याच्या पाण्याची bottle. Additional photograph the same upload, तोच फोटोग्राफ जो आपण फॉर्म भरते वेळेस अपलोड केला होता तोच पाहिजे आतासुद्धा. ॲडमिट कार्ड तुम्हाला जे दिलेलं आहे ते ॲडमिट कार्ड आणि त्याच्यावरती ज्या दोन सिग्नेचर आहेत त्या सिग्नेचर आपल्याला तिथं वर्गात गेल्याच्या नंतर करावायच्या आहेत. त्यानंतर बिफोर रिचिंग सेंटर, वर्गात पोहोचण्याच्या आधी तुम्हाला जे अंडरटेकिंग इलिजिबल करा हँडरायटिंग द्यायचं असेल, कुठल्याही प्रकारचं तसं हँडरायटिंग नाही, जे शक्यतो जे इतर म्हणजे हँडिकॅप्ड वगैरे विद्यार्थी असतात अशा लोकांसाठी आहे, इतर लोकांसाठी त्याचा काही प्रॉब्लेम नाही. Candidate should put signature and paste photograph. तुम्हाला वर्गात जाण्याच्या आधी मी आधी सांगितल्याप्रमाणे दोन फोटो चिटकवायचे, त्याच्यावर तिरकी सही करायची आहे, त्याच्यानंतर लेफ्ट हँडचा अंगठा जो आहे तो या ठिकाणी स्टिक करायचे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला क्लिअर असणं आवश्यक आहे वर्गात जाण्याच्या आधी. Candidate must carry valid identity proof. आपण आधीच म्हटल्याप्रमाणे आयडेंटिटी प्रूफ तुम्ही घेऊन जाऊ शकता. मग आधार कार्ड आहे, त्याच्यामध्ये आधार कार्डची जी क्लिअर प्रिंट आहे ती घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर पॅन कार्ड तुमचं असेल तर नेऊ शकता. ड्रायव्हिंग लायसन आहे, वोटर ID आहे, 12वीचं हॉल तिकीट आहे. पण ते सगळं करण्याच्या ऐवजी तुम्ही तुमचं ओरिजिनल आधार कार्ड घेऊन जा, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. मोबाईलसोबत वगैरे काही नेऊ नका. PWD candidate, जे दिव्यांग कॅन्डिडेट आहे त्यांनी त्यांचं स्वतःचं फॉर्म भरत असताना जे दिव्यांग सर्टिफिकेट आहे ते सोबत तुम्हाला न्यावं लागेल, तिथे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. Candidate are not allowed to carry personal belonging. कुठल्याही प्रकारच्या सोबत वस्तू तुम्ही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असेल, मोबाईल फोन असेल, अदर बॅन प्रोहिबिटेड आयटम्स असतील, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वॉच आहे जे ज्याला आपण म्हणत असतो, हे कुठल्याही प्रकारचं साहित्य आपण सोबत न्यायचं नाही आहे. अगदी साध्या पोशाखामध्ये आपल्याला हाफ स्लीवच्या पोशाखामध्ये जायचं आहे. ब्लँक पेपर सीट, कुठल्याही प्रकारचा पेपर तुम्हाला वर्गात घेऊन नेऊ दिल्या जाणार नाही. त्या ठिकाणी तुम्हाला तुमची जी बुकलेट असते, आन्सर शीट जी बुकलेट असते, त्या बुकलेटचं शेवटचं पेज असतं, त्याच्यावरती तुम्हाला रफ काम करता येत असतं. No candidate should adopt any unfair means in the unfair examination practices. Center surveillance CCTV. पूर्ण सेंटर हे CCTVमध्ये असतं आणि तुमचं नेटवर्क हे जाम केलं जात असतं, तिथे जामर बसवलं जात असतं. On completion the test, candidate must hand over the OMR sheet. तुम्ही तुमची पूर्ण परीक्षा झाल्याच्यानंतर जी OMR sheet आहे, both original and office copy, and take away only the test booklet with them. It will be responsible the candidate to ensure the OMR sheet submitted by him or her signature as well as the candidate invigilator permitted spaces. तुम्हाला तुमची OMR sheet, त्याच्यावरती तुम्ही तुमच्या गार्डिंगवर असलेल्या सरांची सही घेतली की नाही ते बघा आणि ती OMR sheet जी आहे ती तुम्हाला तिथे, आन्सर शीट जी आहे तुमची OMR answer sheet, ती तुम्हाला तिथे जमा करायची आहे. तुम्हाला फक्त टेस्ट बुकलेट तेवढं बाहेर घेऊन येता येईल, बाकी काहीही घेऊन येता येणार नाही. No bio break will be allowed first during hour and last half hour. एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा सुरू झाल्यानंतर पहिल्या एका तासामध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्हाला इंटरव्हल मिळणार नाही. बाथरूमला वगैरे जाण्याची परमिशनसुद्धा नसते आणि शेवटच्या अर्ध्या तासामध्ये तशीच कंडिशन असते. परंतु बाहेर जर तुम्ही का गेलात तरी सूचना क्रमांक 19नुसार पुन्हा तुम्हाला मेटल डिटेक्टरनं चेक करण्यात येईल आणि पुन्हा तुम्हाला त्यानंतर वर्गामध्ये सोडण्यात येईल. म्हणून आधीच फ्रेश होऊन जा, पाणी फक्त सोबत घेऊन जा. Candidates are advised not to indulge unfair means importance and candidate found unfair means liable strict action including the debarment. पुन्हा लक्षात ठेवा, कुठल्याही प्रकारचे चुकीचं साहित्य तुम्ही सोबत घेऊन जाऊ नका, नसतं तुम्हाला डिबार्ड करण्यात येईल या परीक्षेमधून. Important advisory candidate, NTA uses AI real time analytical tools technical to map likely potential unfair means. बघा विद्यार्थी मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं चुकीचं साहित्य या ठिकाणी तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाता कामा नये. तुम्ही CCTVच्या अंडर आहात. NTAने जे जर आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा कोणी उपयोग करून जर काही कॉपी करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला लगेच डिबार्ड करण्यात येईल. म्हणून ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी तुम्ही चुकीच्या करता कामा नये. फ्री माइंडनं जायचं, फ्री हँडनं जायचं. त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर जे होईल ते तुम्ही कारण तुमचा अभ्यास झालेलाच आहे. म्हणून अशा कुठल्याही प्रकारच्या इन्स्ट्रक्शन आपण पाळायच्यात आणि चुकीच्या गोष्टीसोबत घेऊन जायच्या नाही आहेत. Candidates are advised to check. तुम्हाला परीक्षा झाल्याच्यानंतर ही जी वेबसाईट जी दिली आहे त्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन निकाल वगैरे काय आहे ते चेक करू शकता. आणि त्यानंतर एनी क्लॅरिफिकेशन can visit, अधूनमधून तुम्ही neet@nta@ac.in या हेल्पलाईनवरती जाऊन, या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही कुठल्याही प्रकारच्या तुमच्या सूचना, म्हणजे काही आलं आहे का NTAकडनं हे बघू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी इंग्लिश गुरुजीकडून, चाणक्य एज्युकेशनकडून आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि हॉल तिकीट महत्त्वाची गोष्ट आहे, ते व्यवस्थितरित्या प्रवेश करत असताना घेऊन जा. कुठल्या प्रकारचे फोल्डिंग हॉल तिकीटची करू नका. धन्यवाद.